रामकृष्ण हरी मंडळी, तुम्ही ही कधी भाजी खाल्ली का फुलाची? नक्की खाऊन बघा. चला तर आपण भाजी घेऊन येऊया.
आत्ती, काय करते?
शेवग्याच्या फुलांची भाजी बनवायची मस्तपैकी सुकी. खाली पडू नको. शेवग्याच्या फुलांची भाजी खाल्ल्याने डोळ्याला गुडघेदुखी, सांधेदुखी याच्यावरती छानपैकी इलाज होतो आणि डोळ्यांना पण चांगले असते. हे खाल्ल्याने डोळ्यांची दृष्टी चांगली वाढते. त्यामुळं ही भाजी करायची, खायची. छान अशी भाजी होत असते. कोवळ्या कोवळ्या पानांची पण भाजी बनवायची. अशी कोवळे कोवळे पाने घ्यायची, त्याची भाजी बनवायची. उंचावरती ना पानं, ते फुलं.
मस्त अशी फुलं फुलं काढून घ्यायची, कळ्या काढून घ्यायच्या. मस्त अशी भाजी बनवायची. भाजीची रेसिपी टाकली आहे, नक्की जाऊन रेसिपी बघा. एकदम छान अशी भाजी लागते, कडू वगैरे होत नाही आणि मस्त खा आणि मस्त राहा.